नमस्कार, नारायणी रेसिपीज कोल्हापूरमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला पापडीची शेंग कशी बनवायची ती दाखवणार आहे. ही ही शेंग खायला खूपच छान लागते. आता ही कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. प्रथम ही शेंग आपण सोलून घेऊयात आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही शेंग सोलताना पूर्ण उघडून पाहायची, कारण याच्यामध्ये किडे वगैरे असू शकतात. चला तर आपण ही शेंग मोडून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता ह्या शेंगा मी अशा पद्धतीनं मोडून घेतलेल्या आहेत. हे पहा, जास्त पण मोठ्या मोडायच्या नाहीत, थोड्याशा मीडियम साईजमध्ये हातानेच मोडायच्या बरं का, विळतीवर वगैरे किंवा चाकूनी मो कापू नका, त्याची टेस्ट वेगळी लागते. हे अशा हाताने मोडल्या ना तर याची टेस्ट नॅचरल लागते. त्याच्यासाठी मी इथं जिरे घेतलेले आहेत, हळद, मोहरी, तिखट, तेल, कोथिंबीर, मीठ आणि एक कांदा घेतलेला आहे. तर चला आपण पाहूयात आता पापडीच्या शेंगाची भाजी कशी करायची. सगळ्यात पहिल्यांदा ह्या शेंगा आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून चांगल्या भाजून घ्यायच्या. काही लोक हे ही शेंग करताना अशी कच्चीच बनवतात, पण ती चांगली नाही लागत. आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो देखील कोणाला आवडत असेल तर घाला, अदरवाईज टोमॅटो घातला तर ही शेंग अगोदरच हिला स्वतःचा एक आंबटपणा असतो. ह्या शेंगेला ह्यातली एक चॉकलेटी असते त्या शेंगेला, मग टोमॅटो घातला तर ती शेंग जास्त आंबट लागते. म्हणून मी ह्या भाजीमध्ये टोमॅटो घालत नाही, मी फक्त कांद्यावर ही भाजी फोडणी टाकते. तर चला पाहूयात आपण ही शेंग भाजून घेऊया. चला पाहूयात आपण आता ही शेंग कशी भाजायची. ही शेंग भाजताना तेल थोडं कमी प्रमाणातच घ्यायचं, एक दोन टेबलस्पून तेल बास होतं ह्या शेंगा भाजण्यासाठी. मी कढई ठेवलेली आहे, गॅस पण पेटवून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की मग आपण याच्यामध्ये शेंगा घालूया. ही शेंग भाजायच्या अगोदर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण याच्यावर माती वगैरे असते. त्यामुळे तुम्ही नेहमी कोणतीही भाजी किंवा शेंगा असू देत, फळभाजी असू देत, अदरवाईज पालेभाजी असू देत, धुतल्याशिवाय कोणत्याही भाज्या तुम्ही बनवायला घेऊ नका. ही पापडीची शेंग आता आपण पाच ते दहा मिनिटं भाजून घेऊया. आता याच्यावर काळपट डाग पडले की आपण गॅस बंद करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं ही पापडीची शेंग आपण भाजून घ्यायची. ह्याच्यावर अगदी थोडेसे डाग पडलेले आहेत पहा, जास्त पण काळी नाही करायची, थोडेसेच डाग पडले की गॅस बंद करून टाकायचा. आता आपण पापडी बनवायला सुरुवात करूया. आता मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी आता चार चमचे तेल घालून घेते.
हे मी चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आता ही मी मोहरी घालते, थोडेसे जिरे घालते. आता आपण ह्याच्यामध्ये घेतलेला एक कांदा आहे तो मी घालून घेते. आता हा कांदा आपण गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. असा आपण कांदा भाजत राहायचं गुलाबी रंग येईपर्यंत. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की माझ्या व्हिडिओजमध्ये मी कुठल्याही भाजीमध्ये जास्त मसाला यूज करत नाही. मसाले खूप स्पायसी असतात आणि मग त्यांना पित्ताचा त्रास होतो किंवा मळमळतं, म्हणून मी काय करते, शक्यतो सगळे मसाले स्किप करते. भाज्या ज्या नॅचरल पद्धतीनं शिजवल्या पाहिजेत तेच नॅचरल मी पदार्थ जास्तीत जास्त तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आता आपला कांदा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते आणि हे दोन चमचे कोल्हापूर तिखट घे कोल्हापुरी तिखट घेतलं होतं ते घालून घेते. आता याच्यामध्ये मी हे एक चमचा मीठ घेतलं होतं ते घालून घेते. पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मी आता ही शेंग घालून घेते. तुम्ही पाहू शकता. आता ही शेंग घालून पुन्हा आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते. मी सगळ्या भाज्यांना कोथिंबीर आणि कढीपत्ता घालते, कारण हे नॅचरल हर्ब्स आपल्या पोटात गेले पाहिजेत, ते आपल्या तब्येतीला शरीराला खूप चांगलं असतं. आपलं तिखट, मीठ, हळद आणि ही पापडीची शेंग आता चांगली मिक्स झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते. जास्त पण पाणी घालायचं नाही, कारण ही शेंग जर जास्त गीर झाली तर खायला नाही चांगली लागत, म्हणून आपण बरोबर शेंग भिजेल एवढंच पाणी घालायचं. आता आपण ह्याच्यावर पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. चला आता आपण पाहूयात आपली भाजी झाली आहे का ते. तर हे पहा, आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. या भाजीमधलं सगळं पाणी आपण आटवून घ्यायचं अशा पद्धतीनं. पूर्ण पाणी गेल्यानंतर आता मी ह्याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे.
आता ही खाण भाजी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. ही भाजी गरम गरम भाकरी, चपाती किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खायला खूपच छान लागते. ही माझी पापडीची पापडीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या नारायणी रेसिपीज कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.